मी आली आहे seva Vivek gramin food mall येथे आणि हा फूड मॉल आहे मुंबई अहमदाबाद हायवेला N H forty eight Khanivade toll नाक्यानंतर मुंबईला जाताना लेफ्ट साईडला आहे. तर तुम्हाला येथे वेगवेगळ्या प्रकारच्या नैसर्गिक kemical virahit वस्तू तुम्ही इथे विकत घेऊ शकता. येथे अल्पाहार तसेच व्हेज सेवा थाळी आहे आणि एकदम कमी किमतीमध्ये चांगल्या प्रतीचे असे इथे अन्न मिळते. ते येथे गिरगाईपासून बनवलेले वेगवेगळे पदार्थ, तूप, धूप वगैरे, छाछ तर विनामूल्य आहे. हा पहा, हा पुढचा परिसर आहे. तर आता आपण जाऊया मध्ये. मध्ये आता काय काय आहे ते पाहूया. ते पहा, मध्ये शिरतानाच एंट्रीला तुम्हाला असं मस्त अशा मातीची भांडी पाहायला मिळतील, छानपैकी वेगवेगळ्या प्रकारची. तसेच मातीच्या शोचे पीसेस पण आहेत. तुम्ही हे बघा, फिल्टर आहे, तवा आहे आणि छानपैकी छान छान मस्त अशा वेगवेगळ्या प्रकारच्या वस्तू आहेत. हे शोपीसमध्येही आहेत आणि तुम्ही हे नॅचरलमध्ये वा वापरण्यासाठी येथे भांडी आहेत. हे पहा, मस्त असं बघ, कुल्हड चहा पिण्यासाठी मस्त असे कप आहेत. आणि हे आहेत कंदील, हे मातीचे कंदील आहेत, शोपीस म्हणून पूर्वी असे वापरले जायचे. आणि ह्या बॉटल आहेत, हे बघा हंडी आहेत भाजी वगैरे करण्यासाठी, तसे त्याच्यावरची झाकण आहे ते पण मस्त असं. हे पा बॉटल आहेत पाणी पिण्यासाठी, मातीच्याच आहेत बनवलेल्या. आणि हे मस्त अशी भांडी आहे, ते बघा हॉटपॉटसारखी भांडी आहेत. आणि हे आहेत कढई आणि त्याला मस्त असं पकडण्यासाठी हँडल पण आहे बघा मस्त. आणि सर्व ही मातीचीच भांडी आहेत. ही मातीचे तवे, याला खापरी असेही सांगितले जाते. हे बघा, छोटी भांडी पण आहेत मातीची, मोठी भांडी पण आहेत आणि सुंदर सुंदर अशी छान अशी भांडी आहेत. हंडी आहेत या, बिर्याणी हंडी वगैरे. हे बघा मस्त अशा.
ते हे सगळे वारली पेंटिंगचे आहेत केलेले बघा याच्यात छानपैकी. आणि आहेत पाण्याची पॉट आहेत, मटका आणि त्याला कॉक पण आहेत. त्याचप्रमाणे हे त्यांचं हॉटेल आहे. ते तुम्हाला चांगल्या प्रतीचे अन्न कमी किमतीमध्ये मिळते आणि हे सर्व नैसर्गिक kemical virahit वस्तू उत्पादने आहेत त्यांची बनवलेली. ही सरबते वगैरे आहेत इकडे, कोकम सरबत आहे, वेगवेगळ्या प्रकारची इथे सरबते आहेत. आणि हे विवेक सेवा सेवा विवेकचे प्रोडक्ट आहेत, होममेड आहेत सर्व. आणि हे प्रोडक्ट आहेत हे सर्व जी इकडची आदिवासी महिला आहेत गरजू, त्यांना प्रशिक्षण देऊन हे सर्व बनवलं जातं. हे बघा जास्वंदी तेल आहे. त्याचप्रमाणे हे लाकडाच्या वस्तू आहेत छानपैकी. जर तुम्ही इथून कधी जाणार असाल तर इथे नक्की वळा या मॉलला. हे बघा रिठा पावडर, शिकेकाई पावडर आणि हे कीटकनाशक आहेत. तसेच फिनेलच्या बाटल्या पण आहेत तिथे. हे पहा इकडे वेगवेगळ्या प्रकारच्या ज्या आयुर्वेदिक वनस्पती आहेत त्याच्या पाल्याच्या ज्या पावडर आहेत त्या पण तुम्हाला इथे भेटतील. तर इथे नीम पावडर पण आहे. हे बघा वेगवेगळ्या प्रकारच्या आहेत ह्या पावडरी आहेत आणि ह्या गोळ्या आहेत. ही आहे शेगवाच्या पाल्याची गोळी जे बनवलेलं शेगवाच्या पाल्यापासून. आणि हे नीम पावडर हे बघा. आणि ही आहे तुळशीच्या पानापासून बनवलेली गोळ्या आहेत, जी खोकला जरा लहान मुलं खायला बघत नाही आहे तर त्या त्या अशा पद्धतीने बनवल्या जातात इथे. हे सर्व आयुर्वेदिक वनवस वनस्पतीपासून बनवलेल्या पावडरी आहेत. तसेच हे आहे आवळा कँडी. आणि येथे आहे शुद्ध घाण्याचे तेल, wood prossing oil, एकदम नॅचरलमध्ये नैसर्गिक पद्धतीने बनवलेले. आणि हे कोकोनट तसेच शेंगदाणा, सूर्यफूल याची सर्व प्रत्येक वेगवेगळ्या प्रकारची येथे तेलं मिळतात. त्याचप्रमाणे येथे नैसर्गिक पारंपरिक पद्धतीने जात्यामध्ये बनवलेले मसालेसुद्धा मिळतात.
ही सर्व प्रकारची वेगवेगळी शुद्ध घाण्याची तेले आहेत. आणि हे सर्व धूप आहेत. हे धूप आहेत हे सर्व गिरगाईच्या जे शेण आहे त्यापासून बनवलेली आहेत. तसेच अगरबत्त्या वगैरे सर्व जे देवाचे साहित्य आहे ते सुद्धा इथे मिळते. हे बघा धूप आहे गिरगाईपासून बनवलेला, गोबर असते गिरगाईचा त्यापासून बनवलेली. आणि येथे आहे सर्व प्रकारचे मसाले नॅचरलमध्ये बनवलेले बघा, केमिकल विरहित आणि कलर विरहित. हे आहे लाल तिखट. ही वेगवेगळ्या प्रकारची पीठ आहेत. आणि हे सर्व चव वगैरे जवस, मेथी, कडधान्य पण इथे सर्व प्रकारच्या जे किराणा सामान असते आपल्या घरातील ते सर्व प्रकारचे इथे मिळते बघा. डाळी वगैरे सर्व प्रकारच्या, गहू पण, नैसर्गिक ब्लॅक तांदूळ पण इकडे मिळतो. हे आहे गुळाची पावडर, एकदम नैसर्गिक पद्धतीने बनवलेली बघा. हे पोहे आहेत, हे गूळ आहे आणि हे मध आहेत, गुलकंद आहेत. हे गिरगाईपासून बनवलेलं तूप आहे, एकदम त्यांच्या त्यांच्याकडे गिरगाई आहे त्यातून बनवलेले तूप आहेत. येथे सर्व खाद्यपदार्थ आहेत, पापड वगैरे सर्व. त्याचप्रमाणे इथे वस्तू आहेत. हे बघा बनवलेल्या वारली पेंटिंगद्वारे हँडमेड आहेत सर्व. आहे बघा वारली पेंटिंगसुद्धा आहेत सुंदर सुंदर इथे. आणि खाद्यपदार्थ ते पापड वगैरे आहेत वेगवेगळ्या प्रकारचे, नाचणीचे, तांदळाचे, उडदाचे, ह्या चटण्या आहेत, खोबऱ्याची चटणी, शेंगदाण्याची चटणी.
त्याचप्रमाणे हे इकडे लोणची आहेत वेगवेगळी. पहा, चुंदा वगैरे पण आहेत, आंब्याचे लिंबूचे लोणचे. खरंच खूप सुंदर असा हा मॉल आहे आणि सगळी उत्पादने ही नैसर्गिक आहेत छानपैकी. आणि इथे जास्त करून केमिकलचा वापर नाही केला आहे. बघा, येथे जे फर्निचर आहे ते सुद्धा बांबूपासून बनवलेलं आहे. आणि त्यांचं असं अल्पोहाराचं हॉटेल आणि इथे जमीन आहे ती शेणाने सारवलेली आहे. त्याचप्रमाणे ते बांबूपासून बनवलेल्या वेगवेगळी छान छान अशा वस्तू आहेत. हे पहा किती सुंदर असं आहे छानपैकी. सर्व ह्या आदिवासी महिलांकडून ते बनवलेल्या वस्तू आहेत ह्या प्रत्येक. बघा, बांबूपासून बनवलेला मस्त असा ट्रे आहे. हे बघा, बांबूपासून बनवलेला सुंदर असं छान एकदम आहेत मस्त मस्त वस्तू.
छान वाटते ना? बनवायला खूप मेहनत लागते ना, पण प्रोडक्ट एवढे छान तयार होतात ना.
हो. हो ना?
वैशालीजी, हा बांबू स्पीकर आहे.
हां. हां.
हा, म्हणजे असं दिसताना तो असं एक स्टँड टाईप असं काहीतरी दिसतंय.
हां.
हा, पण ह्याच्यावर म्हणायचं आणि मोबाईलमध्ये ठेवायचं, स्टिरिओफोनिक साऊंड इफेक्ट मिळतो.
हो का? हां, एक मिनिट. हां. हो ना?
हा, हे कॉलेज विद्यार्थी जे आहेत ना त्यांच्यात लोकप्रिय आहे आणि हे उपहार द्यायला बेस्ट आहे.
छान. हो.
Zero maintenance followed by Warli painting आणि प्राईस अगदी दोनशे साठ रुपये.
खूप सुंदर आहे. Warli painting आहे.
हां, तर मी ह्याद्वारे आवाहन करतो की तुम्ही ह्या सगळे प्रोडक्ट घ्या.
हो. हो, हो, नक्कीच.
ते बघा, तुम्ही पाहू शकता किती सुंदर असं प्रोडक्ट आहे आणि त्या काकांनी सांगितलं किती छानपैकी मस्त अशी मोबाईल ठेवण्यासाठी आणि बांबूनी बनवलेलं वारली पेंटिंग. हे बघा, वेगवेगळ्या प्रकारचे छान छान ट्रे पण आहेत इथे. हे बघा किती सुंदर वाटते ते. त्याचप्रमाणे ही जमीन आहे, फरशी आहे, ती शेणाने सारवलेली आहे इकडे. हे बघा, असं कधीच कुठे दिसत नाही आजकाल आपल्या शेणाने असं सारवलेलं आणि किती छान वाटते पहा. त्याचप्रमाणे येथे सुद्धा छान अशा कुंड्या वगैरे पण आहेत.
ते पण त्यांनी बांबूच्या ज्या वस्तू आहेत त्या ठेवलेल्या आहेत, तर त्या पण आपण पाहूया. ते बघा किती सुंदर सुंदर सर्व आहेत. हे बघा छान अशी मस्त अशी शोपीस बैलगाडी. आजकाल मुलांना तर बैलगाडी माहीतच नाही आहे, तर हे अशाप्रमाणे तुम्ही दाखवू शकता. तर हे बघा छान छान वस्तू अशा बांबूपासून बनवलेल्या आहेत. हे बघा मस्त असं फ्रूट्स ठेवण्यासाठी छान अशी ट्रे आहेत छानपैकी. आणि हे सर्व वस्तू ह्या गरजू महिला आहेत आदिवासी, त्या बनवतात. तसेच पुढच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की बांबूपासून जे नेकलेस वगैरे कसे बनवले जातात, इयरिंग वगैरे ते पाहणार आहोत. त्याचप्रमाणे ते बघा छान अशी त्यांची बाजूला सुंदर अशी नर्सरी आहे. तेथून तुम्ही नर्सरीची मधले जे फुलझाडं आहेत ते तुम्ही परचेस करू शकता. त्याचप्रमाणे नर्सरीला लागणारे जे खाद्यपदार्थ झाडांना लागते म्हणजे खतं, कीटकनाशके तेही इकडे तुम्हाला नॅचरलमध्ये मिळतील. हे बघा सुंदर अशी छान अशी त्यांची नर्सरी आहे. जर तुम्ही कधी इथून जाणार असाल तर नक्की ह्या फूड मॉलला, सेवा विवेक फूड मॉलला तुम्ही भेट द्या. तसेच येथे राहण्यासाठी तुम्हाला विलाही उपलब्ध आहे. आणि बघा बाहेर येथे छान असा त्यांचा बाहेर छान असा परिसर आहे, पक्षी वगैरेही आहेत छान छानपैकी. तसेच इथे शहामृगही आहेत, हे बघा. आणि इथे गिरगाईंचे इथे त्यांचं गिरगाईही आहेत. तर आता आपण पुन्हा भेटूया पार्ट टूमध्ये. तर पार्ट टूमध्ये आपण पाहणार आहोत की नेकलेस वगैरे बांबूपासून कसे बनवले, त्याचे प्रोडक्ट कसे बनवले जातात ते पाहणार आहोत. तर त्यासाठी तुम्ही पार्ट टू नक्की पहा.